महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी पंचायत समिती गणामध्ये गावभेट दौऱ्याचे आयोजन केले होते. यावेळी माळवाडी आमदाबाद गावात आढळराव पाटील यांचे ढोल ताशा वाजवून फटाके फोडून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना आढळराव पाटील म्हणाले की मोदीजी यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या हक्काचा खासदार निवडून द्यावे. मी निवडणूक आल्यावर गायब खासदार असणार नाही, मी तुमचा पूर्ण वेळ खासदार असणार आहे. त्यामुळे या परिसरातून आपण मला चांगले मताधिक्य द्याल याबाबत माझ्या मनात किंचितही शंका नाही. शेतकऱ्यांच्या सर्व समस्या सोडविण्यासाठी मी कायमच कटिबद्ध असतो. माझ्याकडे आलेल्या प्रत्येकाचे काम करण्याचा प्रयत्न मी केला आहे. आपण सर्वांनी पुढचे काही दिवस सक्रिय राहावे व आपले मताधिक्य जास्तीत जास्त कसे वाढेल हे पाहावे. आदरणीय मोदीजी हे देशाचे पंतप्रधान होणार आहेत. मोदींजी यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या हक्काचा खासदार निवडून द्या. मी निवडणूक आल्यावर गायब खासदार असणार नाही, मी तुमचा पूर्ण वेळ खासदार असणार आहे. यावेळी महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार पोपटराव गावडे, प्रदीप वळसे पाटील, अरुण गिरे, मानसिंग पाचुंदरकर या समवेत महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे गाव काय मला नवीन नाही आहे आणि मी सुद्धा ह्या गावाला काही नवीन नाही. ही काय माझी आजची येण्याची वेळ नाही. 20 वर्षामध्ये किमान किमान 40 वेळा तरी ह्या गावामध्ये मी आलेलो आहे आणि नुसतं आलो नाही तर प्रत्येक वेळेला प्रत्येक टर्ममध्ये काही ना काही विकास कामाचं योगदान ह्या गावामध्ये देण्याचं काम मी केलेलं आहे आणि म्हणून माझा अधिकार आहे आपल्याकडे मतं मागण्याचा. आज आपल्यासमोर दोन उमेदवार आहेत. एक उमेदवार जो आपल्या सगळ्यांची मतं घेऊन निवडून गेला आणि पुन्हा गावाकडे आला नाही, कुणालाही संपर्क नाही, विकास कामं नाही. दुसऱ्या बाजूला माझा पराभव जरी झाला असला तरी मी थांबलो नाही. कुठलीही अपेक्षा न करता मला ज्या बांधवांनी 5.5 5.75 लाख मतं दिली त्यांच्यासाठी मी काम करत राहिलो. कुठलंही पद नसताना, खासदारकी नसताना, काही अधिकार नसताना. मला आवर्जून सांगावं असं वाटतं, आता काही लोक म्हणाले की 5 वर्षामध्ये निवडून दिलेल्या खासदाराचा एकही रुपयाचा निधी परत एकही रुपयाचा निधी ह्या गावात आला नाही. आणि दुसरी वस्तुस्थिती अशी आहे की त्याच खासदाराचा 80% निधी परत सरकारकडे जमा झाला असं मी पेपरमध्ये वाचलं. खरं काय ते माहिती नाही. 80% परत निधी जातोय. तो जर आमच्या पिंपरखेड गावाला दिला असता तर लोकांनी त्याचं स्वागत केलं असतं. दुसऱ्या बाजूला मी काही नसताना, कुठलंही पद नसताना आपल्या गावामध्ये इथे एक सभामंडप बांधलाय 25-15च्या माध्यमातून. 2021 मध्ये त्याला 7 लाख रुपये दिले, स्मशानभूमीला 3 लाख रुपये दिले, घाट रस्त्याला 10 लाख रुपये दिले, महानुभाव पंत दफनभूमीला 5 लाख रुपये दिले, पिंपरखेड ते मधलामळा, पिंपरखेड गावठाण पाटील वस्ती ते चांडोह रस्ता सुधारणा करण्यासाठी 30 लाख दिले. हे साधारण 55-60 लाख रुपये दिले. हे मी काही नसताना दिले. पण आता काय झालं, आज निवडणूक आली आहे, मुद्दे नाही प्रचारामध्ये.
तोंड उघडायला जागा नाहीये, कुठल्या तोंडानं मतं मागणार? मग आता एकच आधार, निष्ठावंत. माझी निष्ठा साहेबांशी, मी संसदरत्न पुरस्कार प्राप्त आहे आणि त्यातूनही काही भागलं नाही. आता कांद्याचा प्रश्न मिटला, कांद्याची निर्यात बंदी उठली, मग आता भाषण काय करायची? मला वाटतं ह्याच गावामध्ये इथे येऊन माझ्यावर आरोप केले की आढळरावांनी स्वतःच्या कंपनीसाठी संसदेमध्ये प्रश्न विचारले. मी जाहीर आवाहन केलंय आणि अन्यथा त्यांनी मला काहीतरी पुरावे दाखवलेत, खोटारले. जहाज बांधणाऱ्या कंपनीचा माझा काही संबंध नाही. मला म्हणाले संरक्षण विभागाचा तुम्ही प्रश्न विचारले आणि त्यांनी जे इंटरनेटवर दाखवले त्याच्या ट्विटरवर, ती गोवा शिपयार्ड कंपनीला इस्रायली कंपनीने जे तंत्रज्ञान
आणि होणारे 100% उद्याचे होणारे खासदार माननीय आढळराव पाटील साहेब, प्रदीपदादा व्हाईस चेअरमन, अरुण भाऊ, अभिषेक सावित्रा भाऊपासून तर इकडं विवाजी बुवा, सुभाषराव, आमचे रामदास बुवा दाभाडे, दामू शेट्टी उदय केले, निवृत्तीराव सरपंच वगैरे सगळेच मान्यवर मंडळी, पिंपरखेडची खरी निष्ठावान असणारी आणि प्रेम करणारी सर्व मान्यवर, बाहेरून आलेले सगळे मान्यवर, सगळ्याचा नामोल्लेख करावा अशी महिला काँग्रेसच्या अगदी सावित्राबाईपासून तर आमच्या उपसभापतीपर्यंत सर्व मान्यवर मंडळी, भिवाजीबा जुन्या कार्यकर्ते आहेत, रामदासबा आहेत, सगळेच आहेत, सगळ्यांचा उल्लेख घ्यावा असे सगळी मान्यवर मंडळी, बंधू आणि भगिनी. खरं आज पिंपरखेडमध्ये तुम्हाला विनंती करण्यासाठी आढळराव पाटील साहेब आलेलो आहे. पिंपरखेड पाटील साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आमच्या तालुक्यात एक नंबरचं गाव म्हणजे पिंपरखेड. शिरूर तालुक्यामध्ये एक नंबरचा पूल आतापर्यंत होणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदानाची सुरुवात मोजणी ही पिंपरखेडमधून होती आणि एक नंबरचा नाव गावमध्ये नंबर जो सिरियल नंबर असतो तो आमचा पिंपरखेड, आणि तो नंबर आता पुन्हा एकदा नव्याने इतिहास घडवण्याचं काम पिंपरखेडला करावं लागणार. वळसे पाटील साहेब प्रचंड विकासाचे काम आपल्या भागामध्ये केले, दादाच्या मतीने केले, आढळराव पाटलांनी केलेले आहे, खासदार नंतर नसताना सुद्धा तो 5 वर्षात केलेला आहे. वळसे पाटील साहेबांना सांगितलं पाहिजे की तुमच्या गावात तर निधी दिलाच आहे, पण 400 कोटीचा रस्ता तुमच्या गावावरून जाणारा दादाने वळसे पाटलांनी मंजूर केलेला आहे.
Star Maharashtra news, Nandu Borade, Shirur.